नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. मित्रांनो, बकासूरचे सलग दोन मैदानामध्ये मित्रांनो पराभव झाला आहे, त्यामुळे बकासुर फॅन्स खूपच नाराज आहे. मित्रांनो, सर्वांना एकच उत्सुकता होती ती ती म्हणजे बकासुर कोणत्या मैदानामध्ये कमबॅक करताना दिसेल. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका आणि रुस्तुम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा उद्या जे मैदान होणार आहे श्रीरामरथ यात्रेनिमित्त नागठाणे येथे जे पारंपरिक असे हिंद केसरी मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी बकासुर पळणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला आपला बकासुर कमबॅक करताना दिसेल आणि त्याचा पायरा देखील टॉपच्या नंदीसोबत असेल, हीच प्रार्थना. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.